नमस्कार मंडळी. भारतातील कोकण हा प्रदेश भारतापश्चिम समुद्रकिनारा आणि किनाऱ्याला समांतर असलेली सह्याद्री डोंगररांगा यांच्यामधल्या भागात असलेला भूमीचा पट्टा आहे. कोकण किनारपट्टी हा एक 560 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. हा प्रदेश महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तीन राज्यांच्या सीमावर्ती भागात येतो. कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. माडांच्या राया, आंबे, सुपारी, केलीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारांवर असलेली भातशेती हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही या कोकण पट्ट्यातच आहे. कोकण म्हणजे जणू स्वर्गच आहे. महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभागांपैकी कोकण हा एक विभाग आहे. या विभागात एकूण 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर ही ती 7 जिल्हे अलीकडेच म्हणजेच 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर हा जिल्हा अस्तित्वात आला. पालघर हा महाराष्ट्राचा 36वा जिल्हा असून महाराष्ट्राची 34वी जिल्हा परिषद ठरली. कोकणात 7 जिल्हे असून 47 तालुके आहेत. मुंबई उपनगरातील इतर 3 तालुके अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला हे महाराष्ट्र शासनाने प्रशासकीय सोयीसाठी निर्माण केले. कोकणातील मुंबई शहर हा महाराष्ट्रातील एकही तालुका नसणारा जिल्हा आहे. कोकणाला 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. कोकणातील रत्नागिरी या जिल्ह्यात सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. रत्नागिरी 237, रायगड 122, सिंधुदुर्ग 120, ठाणे व पालघर 127, मुंबई शहर व मुंबई उपनगर 114 समुद्रकिनारा लाभलेला आहे. कोकण प्रदेशाला गोवा, कर्नाटक आणि गुजरात या 3 राज्यांच्या सीमा लागून आहेत.
मंडळी, कोकणातील सागरी किल्ले पाहायचं म्हटलं तर वसईचा किल्ला, जंजिरा, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे कोकणातील सागरी किल्ले आहेत. कोकणातील बेटांचा विचार करता मुंबई, साष्टी, खांदेरी, उंदेरी, अंजदीव, जंजिरा, घारापुरी, कुर्टे इत्यादी बेटे कोकणात समाविष्ट होतात. कोकणातील खाड्यांचा विचार करता उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमाने दतिवरा खाडी, वसई, धरमतर, राजपुरी, बानकोट, दाभोळ, जयगड, विजयदुर्ग, कर्ली, तेरेखोल खाडी या क्रमांकाने आहेत. कोकणातील बंदरांचा विचार करता महाराष्ट्रातील एकूण 53 बंदरे आहेत. कोकण किनारपट्टीवर मुंबई हे नैसर्गिक आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे बंदर आहे. मुंबई बंदरावरचा ताण कमी करण्यासाठी मुंबईजवळच न्हावाशेवा हे बंदर उभारलेले आहे. इतर बंदरे हरिहरेश्वर, दिवेआगर, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, जयगड, रत्नागिरी, मालवण आणि वेंगुर्ला या ठिकाणी आहेत. मंडळी, हा व्हिडिओ मी ड्रोन शूटने केलेला आहे. लोकेशन पाहता मालवणमधील मालवण कट्टा, मालवण कट्ट्यापासून 6 किलोमीटरच्या अंतरावरतील वराड गाव, वराड गावामधून जो कुडाळला रोड जातो तिथे मध्ये एक कर्लीची खाडी ही खाडी मिळते. या खाडीवरती मी ही व्हिडिओ केलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ कसा झाला किंवा कसा वाटतो जरूर मला कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर जरूर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.